नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण वास्तुशास्त्राप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी अगोदर पाहिल्या पहा व्हिडिओमध्ये. आज आपण घरामधला प्रवेश कसा असावा, म्हणजे वास्तूच्या अंगणाच्या प्रवेशाला प्रांगण प्रवेश म्हणतात आणि आपलं मुख्य द्वार जे आहे ते प्रवेशद्वार, म्हणजे भवनाचं प्रवेशद्वार असं आपण म्हणतो. तर ते कुठे आणि कसं असावं याबद्दल चर्चा करणार आहोत. सूर्य, पृथ्वी ही स्वतःभोवती फिरते, त्याचबरोबर ती सूर्याभोवतीही फिरते आणि तिचा प्रदक्षिणा मार्ग कसा असतो, उजवीकडून डावीकडे, म्हणजे घड्याळ जसं फिरतं तसंच उजवीकडून डावीकडे हा प्रदक्षिणा मार्ग झाला. आपण देवाला प्रदक्षिणाही त्याच पद्धतीने घालतो पहा. देवाच्या उजव्या हाताने आपण जातो आणि डाव्या हाताने परत त्याच ठिकाणी येतो. याला प्रदक्षिणा म्हणजे एक प्रदक्षिणा पूर्ण झाली असं आपण म्हणतो. म्हणजे कोणतीही गोष्ट करताना आपण प्रदक्षिणा मार्गाने करत असतो पहा. आणि प्रदक्षिणा मार्गाने करणं हे जास्त सोपं आणि चांगलं असतं पहा. वास्तुशास्त्राच्या समरांगण सूत्रधार या ग्रंथामध्ये ग्रहदोषांमध्ये प्रवेश कुठला दोषपूर्ण आहे, कुठला योग्य आहे, कुठला चांगला आहे, कुठला उत्तम आहे हे सांगितलेलं आहे पहा. म्हणजे आपले ऋषीमुनी हे पूर्वीपासून किती गोष्टींचा अभ्यास करत होते पहा, की त्यांनी या प्रदक्षिणा मार्गाचा आपल्या आयुष्यामध्ये कशा पद्धतीने उपयोग करून घेता येईल ते पाहता येईल. म्हणजे आपण काय म्हणतो, जे पिंडी ते ब्रह्मांडी, म्हणजे ब्रह्मांडामध्ये जे आहे तेच माझ्यामध्ये आहे आणि माझ्यामध्ये जे आहे तेच ब्रह्मांडामध्ये आहे. म्हणजे एखादा जर आपण ॲटम घेतला तर त्याच्यामध्ये असणारे प्रोटॉन, इलेक्ट्रॉन्स आणि न्यूट्रॉन्स हे कसे फिरतात, तर त्या न्यूक्लियस म्हणजे मध्याभोवती फिरतात पहा, आणि ते प्रदक्षिणा मार्गाने फिरतात, म्हणजे उजवीकडून डावीकडे या पद्धतीने प्रदक्षिणा मार्गाने जातात. आता प्रांगण प्रवेश आणि भवन प्रवेश हे समोरासमोर असूच नये असं समरांगण सूत्रधारामध्ये समरांगण सूत्रधार या ग्रंथामध्ये सांगितलेले आहे पहा, की ज्या घराचा दरवाजा म्हणजे प्रांगण प्रवेश म्हणजे ज्या अंगणातून आपण प्रवेश करतो तो अंगणाचा दरवाजा आणि घराचा म्हणजे भवनाचा दरवाजा म्हणजे प्रवेशद्वार हे जर एकमेकांच्या समोर असले तर त्याचं ब्रह्मस्थान हे एकच आहे आणि ते मान्य होत नाही, असं समरांगण सूत्रधाराच्या अध्याय 48व्या श्लोक 48वा अध्याय आणि 28व्या श्लोकामध्ये हे नमूद केलेलं आहे पहा, की त्याच्यामुळे की हा जो दोष मानला जातो त्याच्यामुळे त्या घरात राहणाऱ्या लोकांचा धनाचा नाश होतो, अन्नधान्याचा ऱ्हास होतो. म्हणजे नको त्या ठिकाणी त्या घरातलं अन्नधान्य जातं, संततीला त्रास आणि आजारपण येतं. आणि कधी कधी तर ग्रहाचा जो स्वामी असेल, ज्याच्या नावावर ते घर असतं, त्याचा कधी कधी मृत्यूही संभवतो. म्हणजे या प्रवेशाला म्हणजे जे प्रांगण प्रवेश आणि भवन प्रवेश हे जे समोरासमोर आले तर त्याला उत्संग प्रवेश असं म्हणतात, की ज्याच्यामुळे सगळाच त्रास निर्माण होतो आणि तो त्रास होऊ नये म्हणून हा उत्संग बाहू प्रवेश कधीही असू नये. म्हणून जेव्हा एखाद्या प्रांगणातून आपण प्रवेश करतो तो प्रदक्षिणा मार्गाने म्हणजे उजव्या हाताला फिरून मग प्रवेशद्वार असावं, त्याला पूर्ण बाहू प्रवेशद्वार असं म्हणतात. आता पूर्ण बाहू म्हणजे काय आहे की वास्तूमध्ये ज्या वेळेस आपण प्रांगणातून प्रवेश करतो म्हणजे मेन गेटमधनं आत जातो त्यावेळेस घराचा दरवाजा हा उजव्या बाजूला असायला पाहिजे. म्हणजे अंगणातून प्रवेश केला तिथून पुढे उजव्या बाजूनी आपण घरामध्ये प्रवेश करायला पाहिजे. असा जेव्हा प्रवेश असतो त्यावेळेस त्या घरातली संतती ही सुखी असते, पुत्रपौत्र होतात, धनसंचय होतो आणि धनधान्य जास्तीत जास्त साठा होतो, ते दान करण्याची वृत्ती होते आणि या घरामध्ये राहणाऱ्या गृहस्वामीला स्थिरता प्राप्त होते. म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये सगळ्याच बाजूनी स्थैर्य निर्माण होतं आणि याला पूर्णबाहू प्रवेश असं म्हणतात. आणि हा पूर्णबाहू प्रवेश समरांगण सूत्रधार या ग्रंथामध्ये अतिशय उत्तम असा सांगितलेला आहे. म्हणजे शक्यतो प्रदक्षिणा मार्गानेच असलेला प्रवेश भवनामध्ये हा चांगला आहे. त्याच्यानंतर जर भवनामध्ये प्रांगणातून आपण प्रवेश केला आणि पाठीमागच्या बाजूनी म्हणजे उजवीकडूनच आपण जरी गेलो, प्रदक्षिणा मार्गाने गेलो तरी बरोबर विरुद्ध दिशेने म्हणजे मागच्या दिशेने जर प्रवेश केला तर त्याला प्रत्यक्षाय प्रवेश असं म्हणतात. आता पुढचा प्रवेश म्हणजे पूर्ण प्रदक्षिणा मार्ग करू, म्हणजे प्रदक्षिणा मार्गेच्या विरुद्ध मार्गाने, म्हणजे आपण उजवीकडून प्रदक्षिणा करतो, घड्याळाचा काटा उजवीकडून डावीकडे जातो. पण जर आपण प्रांगण प्रवेश केल्यानंतर उलट्या दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज जर आपण प्रवेश केला, म्हणजे मुख्य दरवाजामध्ये, म्हणजे भवनाचा प्रवेशद्वार जर अँटी क्लॉकवाईज जाऊन तिथे प्रवेश होत असेल तर त्याला हीनबाहू असं म्हणतात. हीनबाहू म्हणजे डावा म्हणतो तो आपण वाम म्हणतो, म्हणजे डाव्या बाजूने जाणारा हा प्रवेश हा हीन समजला जातो. म्हणजे अशा घरामध्ये प्रवेश केल्यावर घराचा मुख्य दरवाजा त्या बाजूला जर असला तर त्याच्यामुळे त्या प्रवेशद्वारामुळे प्रदक्षिणा मार्ग मोडला जातो पहा, म्हणजे अप्रदक्षिणा मार्ग होतो तो. त्यामुळे हीनबाहूसारखा प्रवेश केल्यामुळे धन तिथे टिकतच नाही, धनाचा व्यय होतो. म्हणजे नको त्या ठिकाणी त्या घरामधला पैशाचा स्रोत कितीही आला तरी तो योग्य त्या ठिकाणी खर्च न होता अयोग्य ठिकाणी खर्च होतो की जो भरून निघत नाही. म्हणजेच त्या घरातले लोक हे अल्पधनी होतात. त्याचप्रमाणे सतत काहीतरी आजार, रोगराई त्या घरामध्ये आपल्याला दिसून येते. त्या घरातल्या स्त्रियांवर लोकांना, घरात राहणाऱ्या लोकांना अवलंबून राहावं लागतं. म्हणजे ज्यावेळेस हीनबाहू प्रवेश असेल त्यावेळेस परावलंबित्व असतं आणि समाजामध्ये कितीही मिसळणारा असला तरी सुद्धा त्यांना तेवढी मानमान्यता मिळत नाही. म्हणजे त्यांचे जे नातेवाईक असतात ते नातेवाईक त्यांच्या जवळपास फिरकत नाही, त्यांना द्यायचा तो मान देत नाही. त्याच्यामुळे हा हीनबाहू प्रवेश मान्य केलेला नाहीये. तर आपल्या ऋषीमुनींनी अगदी पूर्वीपासून वास्तुशास्त्राप्रमाणे प्रांगण प्रवेश आणि द्वार प्रवेश किंवा भवन प्रवेश याचा किती सखोल विचार केलेला आहे बा. आणि त्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांना अशा सारख्या त्रासांना सामोरं जावं लागतं. तर आपणही पाहूया की आपल्या घराचा प्रांगण प्रवेश आणि भवन प्रवेश कुठल्या दिशेने, अँटी क्लॉकवाईज आहे, क्लॉकवाईज आहे, म्हणजे प्रदक्षिणा मार्गाने आहे का प्रदक्षिणेच्या विरुद्ध मार्गाने आहे, की पाठीमागच्या बाजूने आहे, की अगदी डायरेक्ट समोर आहे, म्हणजे वेध झाल्यासारखं होतं. म्हणून या प्रवेशाला अत्यंत महत्त्व आहे, कारण जेव्हा आपण वास्तूमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस घरामध्ये स्वस्थता, समृद्धी, शांतता आणि समाधान असणं गरजेचं असतं, कारण घर हे विश्रांतीचं ठिकाण आहे. मग अशा घरामध्ये जर आपल्याला विश्रांती, शांतता आणि समृद्धी नाही मिळाली तर त्याचा त्रास होतोच आणि घरामध्ये अस्थैर्य नांदतं. म्हणून घराचा प्रवेश म्हणजे भवन प्रवेश हा नेहमी पूर्ण बाहू असायला पाहिजे. पूर्ण बाहू म्हणजे घड्याळाच्या दिशेने. प्रत्यक्षाय प्रवेश जर असेल पाठीमागचा तर त्याला आपल्याला खूप कलहाला सामोरं जावंच लागतं, आणि हीनबाहू असेल तर त्या घरामधला पैसा हा टिकतच नाही. त्याच्यामुळे केव्हाही पूर्णबाहू असलेलं घर हे चांगलं, किंवा पूर्णबाहू भवनाचा प्रवेश असलेला केव्हाही चांगलं. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि जर तुमच्या नातेवाईक आणि मित्रमैत्रिणींना या गोष्टी माहीत करून द्यायच्या असेल तर शेअरही करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.